नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मनोज जरांगे पाटलांनी अलीकडे जे काही आमरण उपोषण चालू केलेलं आहे, त्यामध्ये मनोज जरांगे पाटीलच नव्हे तर मराठा आंदोलक जे आहे, उपोषणकर्ते जे आहे, त्यांची तब्येत अत्यंत खालावताना आपल्याला पाहायला भेटत आहे आणि याला जबाबदार म्हणजे सरकार आहे, कारण सरकार मराठा समाजाकडे लक्ष देत नाहीये, मनोज जरांगे पाटलांकडे अजिबात लक्ष देत नाहीये. तर मित्रांनो, यामध्ये आपण 2-3 मुद्दे जाणून घेणार आहोत आणि असं म्हटलं जातंय की प्रशासनाने प्रशासनाने आंदोलनकर्त्यांना नोटीस दिलेली आहे, म्हणजेच आता मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे स्थगित होईल का, थोडक्यात जाणून घेऊया. मी कविता आणि आपण पाहता आम्ही संगमनेरकर. मित्रांनो, एक दोन म्हणजे असं म्हटलं तरी चालेल की मराठा समाजाविरुद्ध बोलण्याचा ठेका यांनी घेतलेला आहे किंवा मराठा समाज किंवा मनोज जरांगे पाटील, महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्यावरती बोलण्याचा किंवा यांच्यावरती वाईट कॉमेंट करण्याचा ठेका यांनी घेतलेला आहे. अशा 2-3 व्यक्ती आहे. त्यामध्ये पहिली व्यक्ती आहे ती म्हणजे गुणरत्न सदावर्ते. या व्यक्तीला तर आपण ओळखतच आहोत आणि सर्वात मराठा समाजाचा जो कोणी दुश्मन असेल तर तो गुणरत्न सदावर्ते आहे आणि हा कुठल्याही प्रकारचा एकही अशी गोष्ट सोडत नाही की जी जरांगे पाटलांविरोधात किंवा मराठा समाजाविरोधात बोलता येईल असा एकही चान्स तो सोडत नाही. आणि याची बोलण्याची भाषा जर पाहिली तर एकदम खालच्या थराची आहे, परंतु असो आपल्याला त्याकडे जायचं नाही आहे. जे काही गुणरत्न सदावर्ते मनोज जरांगे पाटलांवरती बोलताय त्याला प्रतिउत्तर मनोज जरांगे पाटील तर नेहमीच देतात आणि मराठा समाजसुद्धा वेळोवेळी त्याला उत्तर हे देत असतो, त्यामुळे आपल्याला त्याच्याकडे जायचं नाही आहे. परंतु गुणरत्न सदावर्तेंनी एक कॉमेंट केलेली आहे ती म्हणजे जरांगेंच्या आंदोलनाकडे मराठा समाजानेही पाठ फिरवलेली आहे. तर मग खरोखर मराठा समाजाने हे लक्षात घ्यायचं आहे की मनोज जरांगे पाटील हे आंदोलन जे करत आहे तर ते कुणासाठी करत आहे, ते हे आंदोलन मनोज जरांगे पाटलांचं आहे का हो? तर अजिबात नाही. हे आंदोलन आहे ते म्हणजे मराठा समाजासाठी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि आपल्या संपूर्ण मराठा समाजाच्या लेकरांसाठी. तर मग याकडे मनोज जरांगेंच्या आंदोलनाकडे मराठ्यांनी पाठ फिरवली आहे. हा जो काही गुणरत्न सदावर्तेंनी आरोप केलेला आहे किंवा कॉमेंट केलेली आहे ही कितपत खरी ठरवायची हे मराठा समाजानेच ठरवायचं आहे की हे आंदोलन जरांगेंचं नसून आपल्या सर्वांचं आहे, आपल्या सर्वांच्या लेकरांचं आहे, आपल्या मराठा आरक्षणाचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी एकजूट होऊन मोठ्या ताकदीने आंतरवाली सराटी येथे जाऊन मनोज जरांगे पाटलांना साथ द्यायची आहे. आणि जे काही असे भुकणारे व्यक्ती आहेत किंवा आपल्या मराठा समाजावरती जरांगे पाटलांवरती वाईट कॉमेंट करणाऱ्या व्यक्ती आहेत यांना हे दाखवून द्यायचं आहे की मनोज जरांगे पाटलांकडे मराठा समाजाने पाठ फिरवलेली नाही, तर मराठा समाज हा अजूनही मनोज जरांगे पाटलांसोबत आहे, अगोदरही होता आणि यापुढेही राहणार आहे. त्यानंतर दुसरी व्यक्ती आहे महत्त्वाची ती म्हणजे संगीता ताई वानखेडे. तर ही व्यक्ती तर खूप म्हणजे या महिला आहे, महिलेविषयी काही बोलू नये, परंतु ही जी महिला आहे तर तिने सर्व काही म्हणजे सर्व काही हद्द पार केलेली आहे. जे काही मनोज जरांगे पाटलांवरती ती कॉमेंट करत आहे किंवा जे काही विचित्रपणे बोलत आहे तर ते ती काय बोलते हे तिलासुद्धा त्याचं भान राहिलेलं नाही की आपण नक्की बोलतोय काय.
आणि ही का बोलते, कशामुळे बोलते हे तर सर्वांनाच माहीत आहे. परंतु कुठल्याही महिलेने एवढ्या खालच्या थराला जाऊन कुठल्याही व्यक्तीविषयी किंवा समाजाविषयी बोलणं हे उचित नाही. परंतु संगीताताई वानखेडेंना ते योग्य वाटतंय, त्यामुळे त्यांना जे बोलायचं ते बोलू द्या, आपण त्यांच्याकडेही लक्ष द्यायचं नाही आहे. कारण त्यांनासुद्धा जे काही प्रतिउत्तर द्यायचं असतं, जे काही त्यांच्या वक्तव्याला जे काही उत्तर द्यायचं असतं तर ते वेळोवेळी त्यांना भेटत असतं आणि जो काही आपला मराठा समाज आहे तो सुद्धा वेळोवेळी त्यांना प्रतिउत्तर देत असतो. तरीसुद्धा संगीताताई वानखेडे आपला जो काही आपलं रोजची म्हणजे त्यांना रोजची सवयच झालेली आहे की सोशल मीडियावरती यायचं, त्याच्यावरती मनोज जरांगे पाटील असतील, मराठा समाज असेल, त्यांच्यावरती काहीतरी कॉमेंट्स करायच्या आणि जाऊ द्या, त्यांना काय भेटतं ते आपल्याला माहीत नाही, परंतु आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. नंतर त्यांनीसुद्धा एक कॉमेंट केलेली आहे, ती म्हणजे दररोज, आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यात संगीताताई वानखेडे आहेत, या दररोज आपल्या सोशल मीडियावरती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन व्हिडिओला सुरुवात करत असतात किंवा कॉमेंट करायला सुरुवात करत असतात. परंतु एक महत्त्वाची गोष्ट आहे की सर्वात जास्त जर ते कुणाचं दिवसभर नाव घेत असतील तर ते फक्त आणि फक्त आपले जरांगे पाटील आहेत. आणि मित्रांनो, आता जरांगेंनी तिने सुद्धा एक कॉमेंट केलेली आहे की जरांगेंनी भावनिक करून मराठ्यांना उपोषणाला बसवलेले आहे आणि जर उपोषणकर्त्यांना जर काही उपोषणकर्त्यांचं जर काही बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार फक्त जरांगे पाटील असतील किंवा जरांगे दादा असतील, असं तिने कॉमेंट केलेलं आहे. तर मग ह्या संगीताताई वानखेडेचं एकच महत्त्वाचं काम आहे, ते म्हणजे फक्त याला त्याला शिव्या देणं याच्याविषयी आणि आपल्या मर्यादा सोडून बोलणे हे तिचं महत्त्वाचं काम आहे आणि तिचं ते काम चालूच राहणार आहे. तिला आपण कितीही सांगा, कितीही समजून सांगा, कितीही चांगलं सांगा, वाईट सांगा, कितीही वाईटही बोलून पाहिलेलं आहे लोकांनी, तरीसुद्धा ती तिचं काम सोडत नाही आहे. त्यामुळे आपणही तिच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. आणि हे जे काही बोलत आहे तर ते फक्त संगीताताई वानखेडे बोलते का हो, की मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनस्थळी जे काही उपोषण करते आहे त्यांना जर काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार जरांगे पाटील असतील, तर तसं नाही आहे. तर प्रशासनाने सुद्धा मनोज जरांगे पाटलांना किंवा उपोषणकर्त्यांना नोटीस पाठवलेली आहे आणि त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की जे काही उपोषणकर्ते आहेत किंवा जे काही उपोषण आंतरवाली सराटी येथे चालू आहे तर त्याला त्यातील जे काही पुरुष वर्ग असेल, महिला वर्ग असेल, म्हणजे जे काही उपोषणकर्ते आहेत तर त्यांची सर्वस्वी जबाबदारी ही मनोजदादा जरांगे पाटलांची असेल. म्हणजे त्यांचं खाणंपिणं असेल, त्यांची राहण्याची सोय असेल, अंघोळ सर्व झोपण्याची व्यवस्था असेल, त्यांचं औषधे, दवाखाना, त्यांच्या म्हणजेच शारीरिक जे काही प्रश्न असतील, त्यांच्या आरोग्याशी संबंधित प्रश्न असतील, सर्व प्रश्नांची जबाबदारी ही मनोजदादा जरांगे पाटलांची असेल, अशी शासनाने सुद्धा नोटीस पाठवलेली आहे. मग हे कितपत योग्य आहे की शासन म्हणजे जे काही आंदोलन करते आहे ते मनोजदादा जरांगे पाटील स्वतःसाठी आंदोलन करताय का, तर अजिबात नाही, ते या मराठा समाजासाठी आंदोलन करताय आणि त्यांनी त्यांच्यासाठी काय घेतलं, घर, गाडी, बंगला काहीही घेतलेलं नाही, तरीसुद्धा ते फक्त आणि फक्त लढताय ते म्हणजे आपल्या मराठा समाजासाठी, आपल्या मराठा समाजाला न्याय मिळावा, आपली लेकरं मोठी व्हावीत यासाठी ते लढताय आणि तरीसुद्धा म्हणजे त्यांचा स्वतःचाही काही स्वार्थ नसताना ते लढताय. त्यांच्या शरीराची त्यांनी उपोषण करून चाळण केलेली आहे, अनेक पार्क त्यांचे निकामी झालेले आहेत आणि तरीसुद्धा ते आपल्या शेतकरी बांधवांसाठी किंवा मराठा समाजासाठी लढताय. हीच त्यांची चूक आहे का असं देखील म्हणावं लागेल. आणि प्रशासन कितपत योग्य काम करते, म्हणजे प्रशासनाने ही जी काही नोटीस दिलेली आहे त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचं काय जाते, म्हणजे मनोज जरांगे पाटलांचा काय स्वार्थ आहे. आणि जर दुसरीकडे आपण पाहिलं तर वाल्मिक कराडसारखं जे काही व्यक्ती आहे किंवा वाल्मिक कराडसारखा गुन्हेगार आहे त्याला प्रशासन योग्य ट्रीटमेंट देत आहे, त्याला जरी तो जेलमध्ये असेल तर त्याला VIP treatment दिली जाते. आणि इकडे आपले मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजासाठी उपोषण करतात, आपल्या जीवाची बाजी करतात, तर त्यांच्याकडे प्रशासन अजिबात लक्ष देत नाहीये. मग वाल्मिक कराड हा VIP ट्रीटमेंटचा योग्य आहे आणि आंतरवाली सराटी येथे जे काही व्यक्ती आहे जे उपोषण करत आहे हे काही जनावरं आहेत का असं सुद्धा प्रशासनाला विचारावं असं वाटतंय. तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी लवकरात लवकर मनोजदादा जरांगेंची काळजी घ्यायची आहे किंवा त्यांचा तिथे जाऊन त्यांना मराठा आरक्षण द्यायचं आहे, उपोषण सोडायचं आहे आणि लवकरात लवकर त्यांच्या तब्येतीला काही होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अन्यथा मराठा समाज आक्रमक होईल आणि मराठा समाज आक्रमक झाल्यानंतर काय करेल हे तर सर्वांना माहीत आहे, कारण मराठा समाज फक्त मनोजदादा जरांगे पाटलांमुळे शांत आहे, कारण त्यांनी आपल्याला शांत राहायला सांगितलेलं आहे, त्यामुळे समाज शांत आहे. परंतु एक दिवस जर मनोजदादा जरांगे पाटलांच्या तब्येतीला काही झालं तर हा मराठा समाज आक्रमक होईल आणि मग प्रशासन काहीच करू शकणार नाही, कारण समाज जर आक्रमक झाला तर तेथे कोणाचंच काही चालणार नाही. पण मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं आहे की मनोजदादा जरांगे पाटील लढताय ते आपल्यासाठी लढताय, समाजासाठी लढताय, त्यामुळे सर्व मराठा समाजाने त्यांना भरभरून साथ द्यायची आहे, त्यांच्याकडे जायचं आहे, त्यांना साथ द्यायची आहे. जरी आपल्याला उपोषण करायचं नसेल पण आपण तेथे जाऊन फक्त त्यांना त्यांच्यासोबत राहिलं तरी त्यांना बरं वाटेल. आणि जी व्यक्ती आपल्यासाठी लढते त्या व्यक्तीला जर हे वाटलं की आपण ज्यांच्यासाठी लढतोय तेच आपल्या पाठीशी उभे नाही तर त्यांचीसुद्धा खंबीरता कमी होईल. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांना साथ द्यायची आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मनोजदादा जरांगे पाटलांना शासनाने जी नोटीस दिलेली आहे ती योग्य आहे का? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.